आमची या तिन्ही पक्षाला आग्रहाची विनंती आहे की त्यांनी त्यांचा अंडरस्टँडिंग झालेला किंवा समझोता झालेल्या जागा ज्या आहेत त्याची एकतर माहिती त्यांनी आम्हाला असताना कळवावी, त्यांना जे माध्यम पाहिजे त्या माध्यमातून किंवा वर्तमानपत्रातून त्यांनी आम्हाला कळवलं तरी आम्हाला असताना चालेल, आम्हाला असताना त्या ठिकाणी चालेल, आम्हाला काय अडचण नाही. जेणेकरून लवकरात लवकर सीट वाटपाचा इश्यू जो आहे तो रिझॉल्व्ह करता येईल अशी परिस्थिती आहे. आमची त्यांना असताना दुसरी विनंती राहणार आहे की दोन दिवसामध्ये त्यांनी जर आम्हाला त्यांच्या ॲडजस्टमेंट झालेल्या जागांचा विवरण जर दिलं तर आम्हाला डिसाईड करायला सोपं जाईल असं आम्ही त्या ठिकाणी मानतोय. आणि म्हणून म्हणून दोन दिवसामध्ये हे काही टाईम लिमिट आहे असं मी त्या ठिकाणी मानत नाही, पण आमच्या सोयीसाठी आम्ही असताना दोन दिवसात त्यांनी आम्हाला द्यावं अशी आमची असणारी विनंती आहे, जेणेकरून आम्हाला मग कुठल्या जागा आम्ही घ्यायच्या, कुठल्या लढवायच्या आणि कोणाबरोबर बसून आपल्याला बोलावं लागेल हे आम्हाला लक्षात येईल आणि त्या पद्धतीने सेटलमेंट करता येईल असं आम्हाला वाटतंय.
Prakash Ambedkar आणि त्यांचा वंचित बहुजन आघाडी हा महाविकास आघाडीचा घटक आहे. आम्हाला महाविकास आघाडीचा घटक करून घ्या ही त्यांची मागणी आणि भूमिका होती आणि त्यानुसार त्यांच्या विनंतीस मान देऊन वंचित बहुजन आघाडीला महाविकास आघाडी समाविष्ट करून घेतलं. त्याच्यामुळे महाविकास आघाडीच्या बैठकामध्ये ते सामील होतात, ते होतात किंवा त्यांचे प्रतिनिधी सामील होतात आणि लोकसभेच्या जागा वाटपासंदर्भातल्या चर्चेतसुद्धा ते सहभागी होतात. या देशामध्ये संविधान वाचवण्याची लढाई सुरू आहे हे prakash ambedkar यांच्या इतकं कोणाला माहीत नसेल जास्त, कारण ते आंबेडकरांचे वारसदार आहेत, नातू आहेत. आम्ही सगळे संघर्ष करतोय संविधान वाचवण्यासाठी आणि त्यासाठी मोदी शहांच्या हुकुमशाहीचा पराभव करण्यासाठी या देशातले सर्व ज्यांचे एकमेकाशी मतभेद आहेत असे सर्व राजकीय पक्ष काँग्रेससह हे फक्त या देशात संविधान राहावं, लोकशाही टिकावी, हुकुमशाहीचा पराभव व्हावा यासाठी आम्ही एकत्र आलेलो आहोत. उत्तर प्रदेशमध्ये मायावतींचा मार्ग वेगळा आहे, कारण त्यांना अप्रत्यक्षपणे भारतीय जनता पक्षाला मदत करायची आणि आम्हाला विश्वास आहे prakash ambedkar आणि त्यांची वंचित बहुजन आघाडी मायावतींच्या मार्गाने जाणार नाही, कारण संविधान वाचवणं ही आमच्या इतकी त्यांची जबाबदारी आहे. डॉक्टर आंबेडकरांनी दिलेली घटना, त्या घटनेचं रक्षण करणं, लोकशाहीचं रक्षण करणं आणि मोदी शहांचा हुकुमशाहीचा पराभव करणं हे आमच्या इतकंच prakash ambedkar यांचंही कर्तव्य आहे. वंचित बहुजन आघाडीचा पूर्ण सन्मान आम्ही ठेवलेला आहे. आमच्या प्रत्येक बैठकीत ते सहभागी असतात. आता त्यांच्या काही वेगळ्या भूमिका त्या जाहीरपणे मांडत असतील हा त्यांचा प्रश्न. सत्तावीस तारखेला बैठक आहे महाविकास आघाडीची आणि आम्ही अत्यंत सन्मानानं त्या चर्चेसाठी पुन्हा एकदा वंचित बहुजन आघाडीला आमंत्रित केलेलं आहे आणि त्यांनी येण्याचं मान्य केलेलं आहे. जागा वाटपाची चर्चा एकत्र होईल. त्यांची जी भूमिका आहे की तीन पक्षांनी जागा वाटप करावं आणि त्यांच्याकडनं आम्ही आम्हाला हव्या त्या जागा मागून घेऊ, अशा प्रकारचं जागा वाटप जगाच्या इतिहासामध्ये कधी होत नाही. आंबेडकरांना राजकारण उत्तम कळतं आणि त्यांना चांगल्या भूमिका त्यांना भूमिकाही कळतात. त्यांना कोणत्या जागा हव्यात त्या आम्ही द्यायला तयार आहोत हे त्यांना माहिती आहे.
सर, सु- शुभेंदू अधिकारी.
तरीही जर त्यांच्याकडनं ही भूमिका येत असेल तर आम्ही त्यांच्या भूमिकेवर चर्चा करू. पण वंचित बहुजन आघाडी हा आमच्या महाविकास आघाडीतला एक महत्त्वाचा घटक पक्ष आहे. महाविकास आघाडीत त्यांना समाविष्ट करून घेतलेला आहे. माननीय उद्धव ठाकरे असतील, माननीय शरद पवारजी असतील, नाना पटोले असतील किंवा दिल्लीतले काँग्रेसचे नेते असतील, यांच्याशी प्रकाश आंबेडकरांशी उत्तम संवाद चालू आहे. आणि आम्हाला खात्री आहे की prakash ambedkar आणि त्यांची वंचित बहुजन आघाडी आणि त्यांचा संपूर्ण त्यांना मानणारा समाज हा संविधान वाचवण्याच्या लढाईमध्ये या महाराष्ट्रात आणि देशात आमच्याबरोबर उभा राहील. ते वेगळी भूमिका घेणार नाहीत.